नमस्कार, माझे नाव काव्य मंगेश माडूरवार. मी तिसरीमध्ये शिकतो. माझे शाळेचे नाव श्री महर्षी विद्या मंदिर, चंद्रपूर. मी गट दोन क्रमांक श्रीमद भगवद्गीतामधील बारा बाराव्या अध्यायामधील ग क्रमांक अठरा व एकोणवीस श्लोक तुमच्यासमोर सादर करत आहे व त्याचा अर्थ सांगत आहे. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, या वाक्याप्रमाणे जो सर्वांचा आवडता असतो तो सर्वांच्या सुखदुःखामध्ये नेहमी धावून जातो. या पृथ्वीवरील सर्व जीवजंतू प्राणी मात्र त्याच्यावर प्रेम करतात. तोच भक्त भगवंताला प्रिय असतो. भक्त हा लोभापासून वंचित असतो. त्याला कुठल्याही प्रकारच्या लोभ, मत्सर, स्तुती, निंदा, सुखदुःखामध्ये इत्यादीच्या पलीकडे असतो. तो अत्यंत सहनशील असतो. तो कृष्णकथे वाचून इतर काही बोलत नसल्यामुळे त्याला मौनी म्हटले जातात. मौनी म्हणजेच मुळीच बोलू नये असे नव्हे, तर मौनी म्हणजेच निरर्थक काही बोलू नये, केवळ आवश्यक तितकेच बोलावे आणि भक्तासाठी आवश्यक बोलणे म्हणजेच भगवंत कथा होय. श्री तुकडोजी महाराज सांगतात की भगवंताचे खरे भक्त असाल व तुमची खरी श्रद्धा असेल तर तुम्ही राजाच्या महालामध्ये राहून सुद्धा जी सौख्य तुम्हाला प्राप्त होत नाही ती सर्व सौख्य तुम्हाला झोपडीमध्ये राहून प्राप्त होते. भक्त प्रल्हादाची भक्ती सर्वांना परिचितच आहे. त्याला त्याची बहीण होलिका हिने जळत्या आगीमध्ये घेऊन बसली होती, पण तो भगवंताचा प्रिय भक्त असल्यामुळे त्याला आगीमध्ये सुद्धा काही इजा नाही झाली, परंतु होलिका जळून खाक झाली. भक्ताला ज्यावेळेस जे मिळते त्याने तो हर्षित होत नाही. ज्याप्रमाणे समुद्र पावसावाचून सुकत नाही त्याप्रमाणे काही न मिळाले तरी तो खिन्न होत नाही. आणि ज्याप्रमाणे वायू हा कोठे एकाच जागी धरून राहत नाही त्याप्रमाणे तो कुठेही आश्रय धरीत राहत नाही. आणि ज्याप्रमाणे आकाशातील सर्व सर्व विस्तारे वायूच्या नित्यवस्तीमध्ये आहे त्याप्रमाणे संपूर्ण जग हे त्याचं विश्रांती स्थान आहे. हे विश्वच माझे घर असा दृढ निश्चय झालेला असतो. सद्गुण विषयी मनुष्य शुद्ध भक्त होऊ शकत नाही. हराव भक्तस्य कुतो महद्गुणा, अर्थात जो भक्त नाही त्याच्याकडे सद्गुण असूच शकत नाही. फक्त म्हणजे ओळख. ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांचे सद्गुण विकसित केलेच पाहिजे. अर्थात हे सद्गुण विकसित करण्यासाठी, त्यांना सद्गुण प्राप्त करण्यासाठी त्यांनी बाह्य प्रयास करणे आवश्यक नाही. ते कृष्ण भावनेमध्ये आणि भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झाल्याने त्यांच्या अंगी असे गुण आपोआपच उपस्थित होतात. धन्यवाद.